नमस्कार.
हा.
आज आपण एका छोट्या पण महत्वाच्या विचारावर बोलणार आहोत. AI आत्मसात करा, यशस्वी व्हा.
हो.
यात असं म्हटलंय की जर तुम्ही फक्त AIचा वापर हुशारीनं करायला शिकलात, म्हणजे कसं, तर कार्यक्षम, प्रभावी आणि अधिक सर्जनशील बनण्यासाठी, तर तुम्ही लवकरच अगदी टॉपच्या लोकांमध्ये असाल.
बरोबर.
फक्त AI स्वीकारा. चला जरा खोलवर बघूया हे काय आहे.
हो, नक्कीच. आणि यातली गंमत म्हणजे फक्त तंत्रज्ञान वापरणं नाहीये, तर ते हुशारीनं कसं वापरायचं यावर भर दिलाय.
अच्छा.
म्हणजे आपली कार्यक्षमता, आपली परिणामकारकता आणि हो, सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी हे वाढवण्यासाठी AIचा वापर खरंच महत्वाचा ठरू शकतो.
पण मग हे हुशारीने वापरणं म्हणजे नेमकं काय करायचं? कारण बरेच जण AI वापरतात, पण ते अशा कामांसाठी जे परत परत करावे लागतात, म्हणजे ईमेल लिहून घेणं किंवा स्पेलिंग चेक करणं.
हो, वापरतात. अगदी.
मग यात हुशारी कुठे आली आणि यातून अव्वल प्रतिभा कशी काय तयार होणार?
हा चांगला प्रश्न आहे. म्हणजे बघा, हुशारी म्हणजे AIला फक्त एक साधन नाही मानायचं.
ओके.
त्याला एक सहकारी, एक कोलॅबोरेटर म्हणून बघायचं.
अच्छा, सहकारी.
हो, म्हणजे फक्त ईमेलचा मसुदा तयार करून घेऊ नका. AIला विचारा की हाच मेसेज अजून प्रभावी कसा करता येईल, किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना पाठवायचा असेल तर काय बदल करायला हवेत. किंवा समजा डेटा अनालिसिस करत असाल, तर फक्त रिपोर्ट बनवायला नका सांगू.
बरोबर.
त्या डेटामधले छुपा पॅटर्न शोधायला सांगा किंवा काही विसंगती आहे का ते ओळखायला सांगा.
अच्छा, म्हणजे डीप लेवलला वापरायचं.
अगदी. ही झाली हुशारी.
म्हणजे कामाच्या पद्धतीतच AIला जास्त खोलवर आणायचं, फक्त वरवरची मदत नाही.
बरोबर.
तर विचार करण्याच्या प्रक्रियेत आणि निर्णय घेण्यात पण त्याचा उपयोग करायचा. हे खरंच खूप बदल घडवू शकतं कामामध्ये.
अगदी. आणि याचा अर्थ फक्त टेक्निकल स्किल्स मिळवणं नाहीये.
ओके.
तर आपली विचार करायची पद्धत बदलावी लागेल. म्हणजे जुन्या सवयी सोडून AIच्या मदतीने नवीन, जास्त प्रभावी मार्ग कसे शोधता येतील यावर लक्ष द्यावं लागेल. कारण काय होतं, अनेकदा आपण AI वापरून फक्त वेळ वाचवतो.
हो, तेच तर.
पण कामाचा दर्जा किंवा सर्जनशीलता वाढवण्याकडे आपलं लक्ष जात नाही. हुशारी म्हणजे या तिन्ही गोष्टी एकत्र आणणं: कार्यक्षमता, परिणामकारकता आणि सर्जनशीलता.
हे ऐकून असं वाटतंय की भविष्यात नुसतं AI वापरता येणं महत्वाचं नसेल, तर त्याचा स्मार्ट वापर कोण करतंय ते महत्वाचं ठरेल.
नाही.
म्हणजे एक प्रकारची विभागणीच होईल लोकांमध्ये, साधे AI वापरणारे आणि स्मार्ट AI वापरणारे.
नक्कीच. आणि हे फक्त व्यक्तींसाठी नाही हं.
अच्छा.
कंपन्यांसाठी पण हे तितकंच खरंय. ज्या कंपन्या आपल्या कर्मचाऱ्यांनी AI प्रभावीपणे वापरावं यासाठी ट्रेनिंग देतील, तशी एक संस्कृती तयार करतील, त्या नक्कीच इतरांपेक्षा पुढे जातील.
हो.
इथे फक्त टेक्नॉलॉजी स्वीकारायची नाहीये, तर त्यातून खरी व्हॅल्यू, खरी किंमत कशी निर्माण करायची आहे, हा विचार आहे.
म्हणजे याचा परिणाम फक्त व्यक्तीच्या करिअरवर नाही, तर पूर्ण कामाच्या पद्धतीवर आणि कंपन्यांच्या स्पर्धेवर पण होणार आहे.
आणि म्हणूनच हे लक्षात घेणं महत्वाचं आहे की हा विचार #RupeshDilSe या नावाने आलाय.
अच्छा, #RupeshDilSe.
हो, म्हणजे हा फक्त काहीतरी थेरी मांडलेली नाहीये, तर हे Rupesh Jain यांच्या स्वतःच्या वैयक्तिक आणि कॉर्पोरेट आयुष्यातल्या अनुभवांवर आधारित आहे.
ओके, म्हणजे प्रत्यक्ष अनुभवातून आलेला विचार आहे हा.
अगदी. आणि जेव्हा एखादा विचार अनुभवातून येतो, तेव्हा त्याला एक वेगळं वजन येतं. हे आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देतं की तंत्रज्ञानाशी जुळवून घेणं आणि ते हुशारीने वापरणं किती गरजेचं आहे.
खरंय, अनुभवाचा सल्ला नेहमीच जास्त महत्वाचा वाटतो. तर आपण जे बोललो त्याचा सार काढायचा झाला तर AIला फक्त स्वीकारणं पुरेसं नाही.
नाही.
तर त्याचा स्मार्ट वापर करून स्वतःला आणि आपल्या कामाला अधिक सक्षम बनवणं ही आता काळाची गरज आहे.
बरोबर.
आणि हे आपल्याला स्पर्धेत इतरांपेक्षा पुढे ठेवू शकतं.
आणि मला वाटतं हेच #RupeshDilSe या विचाराचं मूळ आहे. तंत्रज्ञानाचा स्वीकार अनिवार्य तर आहेच, पण तो हुशारीने केला तर ती स्वतःला अधिक प्रभावी आणि यशस्वी बनवण्याची एक मोठी संधी आहे.
बरोबर. समारोप करताना एक प्रश्न डोक्यात येतो. भविष्यात असं होईल का की स्मार्ट AI वापर हे एक बेसिक स्किल मानलं जाईल? जसं आजकाल कम्प्युटर वापरता येणं गरजेचं आहे तसं. यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
खरंय, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.